क्षेत्रातच मला काहीतरी काम करायला आवडेल. महाराष्ट्रातल्या तरी सगळ्या शाळांमध्ये गोष्टी सांगण्याचा वेगळा तास हवा असं मला वाटतं.
वाह! क्या बात!
अं, गोष्टी लिहिण्याची मुलांना चॅलेंज दिला पाहिजे की अर्धी गोष्ट मी लिहिली, पुढची तू लिही, कारण प्रत्येकाचा शेवट वेगळा असू शकतो. प्रत्येकाला कॅरेक्टर दिली पाहिजेत की ही दोन कॅरेक्टर लिही घे. तर असे, कारण त्याच्यातून खूप वे-, आता, आता पूर्वीसारखं doctor, engineer, architect, C A एवढं उरलं नाही आहे. इतकी क्षेत्र आहेत, तर हे पण एक महत्त्वाचं क्षेत्र आहे. स्टॅनफर्डमधला एकच मला आठवतं की सगळे असे सायंटिस्ट होते की आयदर नोबेल मिळालं आहे किंवा मिळणार आहे, इतकी मोठी माणसं होती.
हो.
त्यामुळे मला आधी त्या तास दीड तास इंग्लिशमध्ये मुलाखत, तर आपल्याला एरवी इंग्लिश, इंस्टाग्रामवर पोस्ट लिहितानाचं इंग्लिश आणि स्टॅनफर्डमध्ये बोलायचं इंग्लिश हे वेगळं असतं. त्यामुळे मी पण जरा जपून जपून बोलत होतो. पण एक प्रश्न फार छान आला तिकडनं की what do you think will always be common in all your films?
हो.
तुम्ही जर फिल्म करणार आहात का अजून, असा प्रश्न. मी म्हटलं करीन ना. तर म्हणे काय वाटतं तुम्हाला की एक कॉमन गोष्ट असेल? मी म्हटलं माझ्या कुठल्याच फिल्ममध्ये निगेटिव्ह कॅरेक्टर नसेल, कारण मला विलन असायची गरज वाटत नाही पिक्चरमध्ये.
अच्छा, वाह!
मला असं वाटतं सिच्युएशन येतात विलन म्हणून.
तुम्ही दोन्ही फिल्ममध्ये विलन नाही आहे.
नाही नाही मला सुचलाच नाही. आणि तिसरी पण माझी लिहून तयार आहे.
अच्छा.
मला गरज वाटत नाही त्या स-, सतत अशा. तुम्ही टी व्ही लावा ना, कसल्या क्रूर बायका असतात सतत. अरे रामा, मला तर त्या गरोदर बायका चालताना तेल बिल ओतताना मी आईलाच मी ओरडतो, आई बंद कर टी व्ही, हे काय बघतोय आपण, याला आपण एंटरटेनमेंट म्हणतोय का?
क्या बात! खरंच.
आणि ही कुठल्या प्रकारची एंटरटेनमेंट आहे? इतकी क्रूर माणसं असतात का? आपण कधी आपल्या कुठे ओळखीत आहेत का अशी? कशाला असली लोकं बघायची? चांगली माणसं दाखवावीत मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा, की जी माणसं दुसऱ्यासाठी करतात, दुसऱ्यावर विश्वास टाकतात, धावून धावून दुसऱ्याचं क-, अशी माणसं दाखवली तर तसं करावं असं वाटेल.